आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मूर्तिजापुरात पाचशे, दोनशे, शंभर, पन्नासच्या नकली नोटा चलनात, महिलांकडून चालवल्या जातात नोटा. अलीकडेच मूर्तिजापुरात पाचशे, दोनशे, शंभर आणि पन्नास रुपयांच्या नकली नोटांचा चलनात मोठ्या प्रमाणात वापर होत असल्याची बाब समोर आली आहे. शहरात नकली नोटांचा काळाबाजार सुरू झालाय. असाच प्रकार अनेकदा घडल्याची माहिती आहे. अशाच ओव्हीसी बावन्न साठ त्रेपन्न या क्रमांकाची शंभर रुपयाची व चार सी बी त्र्याऐंशी पन्नास अकरा क्रमांकाची नोट पन्नास रुपयांची येथील अपर्णा मेडिकलचे संचालक डॉक्टर जगदीश कडू यांच्याकडे आढळून आली, तर दुसरी पाचशे रुपयाची नोट किराणा व्यावसायिक गौरव मोरे यांना प्राप्त झाली. हुबेहूब खऱ्या नोटेसारखी दिसणाऱ्या आणि त्यावर नोटेचा नंबर व भारतीय रिझर्व्ह बँक असं अंकित केलेल्या या सर्व नोटा आहेत. या नोटा महिलांकडून चलनात आणल्या जात असल्याचं संबंधितांचं म्हणणं असून तसे सीसीटीव्ही चित्रीकरणही समोर आलंय. सदर महिला या चेहऱ्यावर रुमाल अथवा स्कार्फ बांधून दुकानात गर्दी बघून या नकली नोटा चालवत आहेत. असे प्रकार यापूर्वी सुद्धा घडल्याने यामागे नकली नोटा चलनात आणणारे मोठं रॅकेट असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. अशा नकली नोटा चलनात आल्याने खळबळ उडाली आहे. सदर नोटा रंगरूपाने अगदी खऱ्या नोटांसारख्या दिसून येतात. नोट मूळ नोटेपेक्षा किंचित आकाराने मोठी असून असली पाचशे, शंभर, दोनशे व पन्नास रुपयांच्या नोटेवरच्या सर्वच बाबी या नकली नोटांवर अंकित केलेल्या आहेत. त्यामुळे ही नोट बघितली तर ती चक्क खरी असल्याची खात्री होते. जेव्हा हातात घेऊन बारकाईनं निरीक्षण केले असता नोटेचा कागद दर्जाही नसून पारदर्शक भागातील महात्मा गांधींचे चित्र गायब झालंय. त्याचबरोबर नोटमध्ये भारत इंडिया लिहिलेली चमका चमकदार तार सुद्धा दिसून येत नाही. या नकली नोटा खऱ्या नोटा एकत्र करून सफाईदारपणे किंवा गर्दीच्या वेळी चलनात आणल्या जात असल्याने नागरिकांत व व्यापाऱ्यात एकच खळबळ उडाली आहे. नागरिकांनी उपरोक्त नोटा घेताना त्या नोटेचा कागद व नोटेवर असलेल्या पारदर्शक भागातील गांधीजींचे छायाचित्र बघून घेतल्यास खऱ्या आणि खोट्या नोटेतील फरक लक्षात येईल.
डॉक्टर साहेब, काय नेमकी त- घटना घडली? आपल्या इथे पन्नास आणि शंभरची अ, नकली नोट अ, अ, आढळली असं आपण सांगितलं, तर काय नेमका घटनाक्रम कसा होता, कुठून आली ही नोट?
सर्वप्रथम नमस्कार. माझे अपर्णा मेडिकल उपजिल्हा रुग्णालय रुग्णालय मूर्तिजापूर इथे आहे. तिथे नेमका गर्दीचा फायदा घेऊन किंवा आपल्या इथे येणारे लोक हे मजबूर असतात किंवा धावपळीत असतात किंवा अर्जंट असतात, त्या निमित्ताने एवढ्या बारकाईने आपण त्या नोटा बघत नाही, जेणेकरून आपलं त्यांना सहकार्य व्हावं या उद्देशाने. पण मात्र या एका महिन्यामध्ये मला नेमक्या तीन दोन पन्नासच्या व एक काल आणि आज मिळून एक शंभरची अशा तीन नोटा मला आल्या, जी मी मागील पन्नासची फाडून फेकून दिली, कुणाला दिली नाही. आजच्या मात्र ह्या मी तुम्हाला दोन्ही दाखवल्या.
तर हा प्रकार नेमका बरेच दिवसापासून मूर्तिजापूरमध्ये चालू असावा, त्याचा छडा लागलाच पाहिजे. कारण म्हातारे लोक, लहान मुलं यांना बघूनच ही फसवणूक किंवा गर्दीचा फायदा घेऊनच ही फसवणूक केल्या जाते.
नेमकं आपण आपल्या सी सी टी व्हीमध्ये असेल किंवा काही याचा तपास अ, लावला का, पाहिलं का की पन्नासची किंवा शंभरची कोणी दिली असं?
हा, मी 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 पाहिले आणि पाहण्याचा प्रयत्न करतोय, पण नेमकी ही शंभरची कोणी दिल्या गेली हा छडा आणखी म्हणजे फुटेजमधून नाही मिळाला. पण यापूर्वीची जी पन्नासची नोट होती ती मात्र एक लेडीज सकाळी सकाळीच नऊच्या दरम्यान लहान मुलांचे डायपर मागायला आली आणि इथे नोट ठेवून निघून चालली गेली. मी तिच्यावर विश्वास ठेवला, पण काही कालाने मला काळांतराने मला लक्षात आलं की ही नोट डुप्लिकेट आहे.